रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर्व सन्माननीय पदाधिकारी ज्यांच्या पुढाकारामधून या विभागाचं नेतृत्व होतं, अशा सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा नागरी सत्कार होत आहे. आणि जी शाल देण्यासाठी मी सन्माननीय सोयबा पाचकडे विनंती करतो आणि खास करून साहेबांना जी भेटवस्तू देण्यात येत आहे ते म्हणजे.
हं.
ए गणेश, फिरवा कॅमेरा.
शेठ शेठ काय सांगाल, मंत्री झाल्यापासून मुंबईपासून आपण निघाल्यापासून सत्कार होत आहेत आणि भव्य दिव्य असा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. ग्रामीण दुर्गम भागातील जनतेचं देखील हजारोच्या संख्येनं मोठं प्रेम आपल्याला मिळतंय. काय आपल्या भावना आहेत आजच्या या सत्कार सोहळ्याला उत्तर देताना?
पहिलं तर मी <clears throat> या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी घेतलेली मेहनत ही चौथ्या वेळेला फळाला आली आणि आमदारांचा नामदार करण्यामध्ये ह्या जनतेचा जो काय सिंहाचा वाटा आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
शेठ, फलोत्पादन असेल, रोजगार हमी असेल, कोकणातली अतिशय महत्त्वाची आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाची पदं आपल्याला मिळालीत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. कोकणातलं जे भाताचं कोठार आहे ते देखील आता या ठिकाणी नष्ट होत आहे, नामशेष होत आहे.
कमी होत.
काय त्यासाठी प्रयत्न असतील पुन्हा एकदा ते शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आणण्यासाठी?
आत्ताच मी माझ्या भाषणामध्ये आपल्याला कल्पना दिलेली आहे. माझ्याकडं रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दोनशे बासष्ट योजना आहेत. त्या दोनशे बासष्ट योजनेमधल्या मी ठराविक सांगितलं की शेतकऱ्यांशी ज्या निगडीत असलेल्या, मग कुक्कुटपालन असेल, गोटे बांधणे असेल, गाई गुरं बांधण्याची, त्यानंतर शेळी मेंढी पालन असेल, त्यानंतर स्वतःच्या शेतामध्ये जर काय फुलांची शेती करायची असेल, फळांची करायची असेल किंवा माशाची शेती करायची असेल, जे नगदी पीक देणारं ह्या योजना आपल्या खात्यामध्ये आहेत. आणि स्वतःच्या शेतात स्वतः तुम्ही राबून त्याची मजुरी घ्या, पैसे घ्या आणि तुम्ही काम करा. बांबू लागवड एक चांगली संकल्पना आहे आपल्या कोकणामधली. दोन ए अडीच एकरला आम्ही सात लाख रुपये देतो त्या शेतकऱ्याला. त्यांनी लागवड करायची, व्यवस्था करायची, त्याची जोपासना करायची आणि मग त्याचं पीक त्यांनी घेत राहायचं. तर
शेठ, महाराष्ट्रामध्ये अनेक असे जिल्हे आहेत की त्याचं विभाजन होणार आहे, दोन जिल्हे होत आहेत, अनेक ठिकाणच्या जिल्ह्यातली यादी आहे. रायगड जिल्ह्यातलं महाड एक जिल्हा होतोय आणि अलिबाग रायगड एक होतोय. काय सांगाल, पालकमंत्री रायगडला दोन मिळतील?
<clears throat> जर जिल्हे तसे जर डिवाईड झाले तर ते होऊ शकतात, काही वेळेला तसं होईल, पण त्याला अजून अवधी आहे, वेळ आहे, कारण त्याची रचना करावी लागते, व्यवस्था ते करावी लागते, त्यासाठी लगेच होतील अशातला भाग नाही आहे, पण पाठीपुढं होणं क्रमप्राप्त आहे. ते झाल्यानंतर ते पुढचं आपण बघूया हे असं मला वाटतंय.
पालकमंत्री होण्यासाठी कॅबिनेट मंत्रिपदाची आवश्यकता असते आणि आता ते कॅबिनेट मंत्रिपद मिळालेलं आहे आणि सर्वच सहाच्या सहा महायुतीच्या आमदारांचा तुम्हाला पाठिंबा आहे का? काय सांगाल, पालकमंत्री पदासाठी वातावरण कसं आहे, अनुकूल आहे, प्रतिकूल आहे?
नाही, अनुकूल आहे म्हणजे आज आम्ही काम करतोय काम करतोय हे सगळ्यांना जग जाहीर आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं आम्ही काम करतोय. ह्या वेळेला मागच्या वेळेलाच आम्ही ते पालकमंत्रीपद उदय सामंतांकडं ठेवलं होतं. आता ह्या वेळेला मी स्वतः इथं मंत्री असल्यामुळे हे पालकमंत्रीपद सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की भरत शेठला मिळावं.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका असतील, ग्रामपंचायत निवडणुका असेल, महायुतीमध्ये एकत्रित निवडणुका लढवल्या जातील, काय सांगाल? भाषणामध्ये देखील आपण उल्लेख केला या संदर्भात.
बघूया, त्याच्यामध्ये ह्या ग्रामपातळीवरच्या निवडणुका असतात, जर व्यवस्थित त्याची जुळणी झाली तर आम्ही महायुतीमध्ये पण लढू.
कोणत्याही कार्यकर्त्यांना फाट्यावर मारू नका असं तुम्ही म्हटलंय, सर्वांना सन्मान द्या. याबरोबरच जे इन्कमिंग इतर पक्षातले, उबाटामधले कार्यकर्ते किंवा इतर पक्षातले आले तर कसा सन्मान असेल त्यांच्यासाठी?
तोच सन्मान असेल. जर ज्याचा पक्ष वाढत असेल त्या पक्ष वाढवण्यासाठी जुन्या लोकांना न डावलता जुन्या लोकांना विश्वास घेऊन नवीन लोकांचा प्रवेश ही आमची पद्धत आहे. नाहीतर जुन्या लोकांना ज्याने एवढे वर्ष खस्ता खाल्ल्या, भानगडी केल्या, झेल भोगले, त्यांना फाट्यावर मारून नवीन न घ्यायचं हे आम्हाला नाही जमत. पहिलं त्यांचा विश्वास संपादन करायचा जुन्या लोकांनी आणि त्या दोघांनी एकत्र काम करायचं. पक्ष पण वाढायला पाहिजे आणि माणसं पण वाढायला पाहिजे.
शेठ, उबाठाचे नेते भास्कर जाधव सुद्धा शिंदे गटाकडे आकर्षित होण्याच्या तयारीत दिसत आहेत. राजकीय वर्तुळात देखील त्यांची चर्चा आहे, काय सांगाल याबद्दल?
आत्ताच काय आम्ही सांगू शकत नाही, परंतु वातावर वातावरणाच्या अनुषंगाने राजकारणात आणि खेळात कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही.
ठाकरे गटाचे जे खासदार नेते आहेत भास्कर जाधव यांनी स्वतःच्या पक्षावरतीच टीका केली की काँग्रेसमध्ये पक्ष होतोय, काय याच्यावरती आपण प्रतिक्रिया द्याल?
त्यांना अनुभव आला असेल म्हणून ते बोलत असतील.
सर, तळईच्या घरांच्या बाबत त्या ठिकाणी अंबादास दानवे विरोधी पक्षनेत्यांनी भेट घेतली, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, सकारात्मकदृष्ट्या नागरिकांनी सांगितलं की आम्हाला सोयीसुविधा मिळतात म्हणून, परंतु अजूनही नवीन घरं याचं हस्तांतरण व्हायला वेळ लागतोय. मंत्री म्हणून आपली काय प्रक्रिया असेल?
पहिली जबाबदारी ही आहे, <clears throat> जी स एक वाडी संपूर्ण कॉलेज झाली होती, म्हणजे गेली होती, त्या लोकांना सगळ्यांना आम्ही घरं दिलेली आहेत. आता राहिलेली जे काही लोकं आहेत त्यांचे घरांचं काम चालू आहे. ज्या बाकीच्या वाड्या वस्त्या आहेत त्या त्यांनाही ते घरं पूर्ण झाले का त्यांना देऊन टाकू. चल.
Thank you.